नमस्कार, law with vidhi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आपण या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे ना कायद्याविषयीचे नवनवीन व्हिडिओ अगदी सोप्या भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत की चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसपासून कसं वाचावं किंवा चारशे अठ्ठ्याण्णवची केस कशी होऊ देऊ नये किंवा जर झालीच तर त्याच्यापासून कशा ब कशी ती जिंकावी हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. जर आपले व्हिडिओज आपल्याला आवडत असतील तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ अगदी कायदेशीर, अगदी सोप्या भाषेत आपल्याला समज सामान्य माणसांना समजतील अशा भाषेत आपल्याला या चॅनलवर पाहायला मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत की चारशे अठ्ठ्याण्णवच्या केसपासून कसा बचाव करावा, म्हणजे क कशी होऊच न नाही द्यावी नाही द्यावी. तर आपण हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर ही केस अगदी सोप तशीच सोपी झाली आहे का, वाचवणंही सोपं झालेलं आहे. त्यासाठी लाग का त्यासाठी काही ट्रिक्स लागतात किंवा मेंटली सेट करून पुढे जाणे, मेंटली सेट करायचं की आपण ही चारशे अठ्ठ्याण्णवची केस झालेली आहे हे मेंटली सेट करून आपण पुढं जाणं. तर चारशे अठ्ठ्याण्णवची केस म्हणजे आपल्यावर जी केस झाली आहे चारशे अठ्ठ्याण्णव म्हणजे काय, तर छळ केला तर चारशे अठ्ठ्याण्णवची केस होते का, मारहाण केली तर चारशे अठ्ठ्याण्णवची केस होते का, किंवा शिवीगाळ केला तर चारशे अठ्ठ्याण्णवची केस होते का, तर नाही. जर मारहाण, शिवीगाळ किंवा शिवीगाळ किंवा छळ केला असेल तर चारशे अठ्ठ्याण्णवची केस होत नाही. जर पैशासाठी छळ, मारहाण किंवा मग हे शिव्या देणे हे जर पैशासाठी जर केलेलं असेल तरच चारशे अठ्ठ्याण्णव अ ही केस दाखल होते, ही केस आपल्यावर दाखल होते. जर त्याच्यामध्ये जर असं छळा छळ केलेला असेल किंवा मारहाण केलेली असेल किंवा शिव्या दिलेल्या असतील व त्याच्यावर पण पैशासाठी त्रास दिलेला नसेल तर चारशे अठ्ठ्याण्णवची केस ही होत नाही, दाखल करता येत नाही. फक्त चारशे अठ्ठ्याण्णवसाठी चारशे अठ्ठ्याण्णवसाठी छळ हा पुरेसे कारण नाही आहे किंवा मग शिव्या देणे हे पुरेसे कारण नाही आहे किंवा मग किंवा मारलं हेही पुरेसे कारण नाही आहे चारशे अठ्ठ्याण्णवच्या केससाठी. तर आता आत्ता डायरेक्टली काय होतं की पहिलं काय व्हायचं की केस चारशे अठ्ठ्याण्णवची केस ही डायरेक्ट दाखल करून घ्यायची, कुणाकडून तरी उपदेश मिळायचा किंवा मग कुणाकडून तरी हे मिळायचं की तू हे हे ते वाक्य त्या चट्टामध्ये टाक म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल होईल. पण आता चारशे अठ्ठ्याण्णवची केस ही डायरेक्ट दाखल होत नाही. पहिली ती महिला समुपदेशन केंद्राकडे तो अर्ज जातो व त्या त्या अर्ज पहिलं महिला व समुद समुपदेशन केंद्राकडे अर्ज पहिला जातो आणि मग त्याच्यानंतर त्यांचे सुनावणी होऊन किंवा मग समुपदेशन होऊन नंतरच ती केस दाखल केली जाते. आता डायरेक्टली चारशे अठ्ठ्याण्णवची केस ही दाखल होत नाही. त्यामुळे काय झालं आहे की डायरेक्ट चारशे अठ्ठ्याण्णवची केस दा दाखल व्हायची पहिली, ती आता होत नाही. पहिलं समो महिला समुपदेशन केंद्राकडे जातं आणि महिला समुपदेशन केंद्र आणि महिला आयोग ह्या दोन गोष्टी वेगवेगळ्या आहेत. जर पोलीस स्टेशन चारशे अठ्ठ्याण्णवची केस जर दाखल करायची असेल तर ती महिला समुपदेशन केंद्रातच जाते, महिला आयोगाकडे जात नाही. महिला आयोग आयोग हे एक घटनात्मक मिनिस्टरल दर्जाचं एक पद आहे. त्याला कमिशनरला सुद्धा आदेश द्यायची पॉवर आहे. त्यामुळे ह्या क्या चारशे अठ्ठ्याण्णवच्या ह्या केसेस फक्त महिला व सम समुपदेशन केंद्राकडेच जातात, महिला आयोगाकडे जात नाही. हे दोन फरक आहेत, मा महिला आयोग आणि महिला समुपदेशन केंद्र. महिला समुपदेशन केंद्र हे क केंद्र हे कॉन्स्टेबल, तिथं कॉन्स्टेबल असतात किंवा मग एखाद्या महिला समुपदेशन करतात, म्हणजे जे सोशल असतात त्या महिला समुपदेशन करतात किंवा त्याबद्दल फॅसिलिटी ही प तालुक्याच्या पोलीस स्टेशनला दिलेली असते महिला व समुपदेशन केंद्रासाठी. तर <clears throat> पहिलं म्हणजे चारशे अठ्ठ्याण्णवची केस कर दाखल करायला गेली तर आता पहिलं महिला समुपदेशन केंद्रातच त्यांचा अर्ज दाख दिला जातो व त्यांच्या नोटिसा येतात आणि मग त्याच्यावर बजावणी होते किंवा मग त्यांनी समुपदेशन होतं दोघांनाच बरोबर घेऊन. आता डायरेक्टली चारशे अठ्ठ्याण्णवची केस ही दाखल होत नाही. त्यामुळे पोलीस स्टेशनला जर अर्ज गेला, त्याबद्दल फॅसिलिटी त्यांच्या पोलीस स्टेशनला जर अर्ज गेला तर तो मग पहिला महिला समुपदेशन करत जातो, मग तिथून समन्स येतं. समन्स आलं त्यांच्याकडून तर घाबरून जायचं नाही. त्यांच्याकडे काय करायचं, मग त्यांनी जर बाय पोस्ट पाठवलेलं असेल किंवा मग व्हॉट्सअप केला असेल, कॉल केलेला असेल किंवा मग आपण काय करायचं की बाय पोस्ट किंवा बाय आपल्याला जर समन्स आलेला असेल तर घाबरून जायचं नाही. तर आपल्या आपण काय करायचं, त्याला रिवर्ट करायचं की मला या या पिरियडपर्यंत मला वेळ हवा आहे आणि मला वेळ थोडा द्या माझं मत मांडण्यासाठी किंवा माझं जवा जबाब घेण्यासाठी थोडासा मला वेळ द्या. तर हे आपण केल्याने काय होतं म्हणजे हे आपण बाय पोस्ट पाठवू शकतो किंवा व्हॉट्सअप मेसेजेस करू शकतो किंवा कॉल करूनही त्यांना सांगू शकतो की मला एवढा वेळ वेळ हवा आहे म्हणून. आणि वेळ देणं आणि वेळ घेणं हे कायदेशीर असल्यामुळे त्यांना तुम्हाला वेळ द्यावाच लागतो. व मग या वेळेमध्ये काय करायचं की आपण जे आपल्यावर आरोप केलेले आहेत, मग आता समजा जर तुम्हाला त्यांच्याकडून समन्स आला तर ही तुमच्यासाठी मोठी संधी आहे की हे मिटवून घेण्यासाठी किंवा मग चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल होण्यापासून वाचवण्यासाठी ही तुमच्यासाठी मोठी संधी आहे. तर तुम्ही या संधीचा पु पुरेपूर वापर करावा. समन्स येतं पोलीस स्टेशनला, मग तुम्हाला इथं इथं या, समन्समध्ये सांगितलं जातं तुमच्यावर अशा अशा आरोप झालेले आहेत व तुमचा जबाब घेण्यासाठी तुम्ही इथे इथे या या तारखेला यावं, हे सांगितलं जातं. आणि मग काय होतं, काही काही वेळेस आपल्याला नोटीस उशिरा पोचते, चार दिवसच राहिलेले असतात आपल्याला स आपल्या तारखेसाठी. तर मग सरळ त्यांच्याकडे काय करायचं, वेळ मागून घ्यायची आणि पत्र करायचं, रिवर्ट करायचा, फोन करायचा किंवा व्हॉट्सअपद्वारे आपण त्यांच्याकडं वेळ मागून घ्यायची. मग वेळ मागून वेळ मागून घेताना काय म्हणणार आहे, मी माझं मत मांडणार आहे, मला थोडासा वेळ ह्या गोष्टींसाठी हवा आहे. मग वेळ घ्यायची आणि मग त्याच्यात जे आरोप केलेले आहेत तुमच्यावर त्याला अगदी सविस्तर उत्तर द्यायचं. म्हणजे जे तुमच्यावर जे आरोप झालेले आहेत त्यांना अगदी सविस्तर उत्तरं त्या तुमच्या जबाबामध्ये आलेली पाहिजेत. आणि एकदा समुपदेशन केंद्रात काय होतं, मग पत्नीने खरी बाजू मांडलेली असते की मला हा मारहाण होते, छळ होतो किंवा मग किंवा शिव्या दिल्या जातात, हेच खरी बाजू मांडलेली असते. पण ते गाऱ्हाणं केलेले त्याच्यामध्ये तिने फक्त छळ किंवा मारहाण किंवा मग हे शिव्या दिलेला एवढंच टाकलेलं असतं. मग रागाच्या भरात तिने केलेले आरोप ते रागाच्या भरात केलेले आरोप असतात. तर त्यावेळी काय लक्षात घ्यायचं, तिने पैशाचा आरोप केलेला आहे का त्या अर्जामध्ये. म्हणजे जर तुम्ही त्याच्या पैशासाठी छळ केलेला असेल किंवा मग पैश ह्याच्यासाठी छ पैशासाठी छळ केलेला असेल किंवा मग मारहाण पैशासाठी केलेली असेल तर तुम्ही हे हे पाहायचं की त्या अर्जामध्ये तिने पैशाचा उल्लेख केलेला आहे का. जर तिने पैशाचा उल्लेख केलेला नसेल तर त्या अर्जाचा सही शिक्क्याचं सही शिक्क्याचा एक प्रत ती तुमच्याकडे घेऊन ठेवणं गरजेचं आहे. मग तुम्ही उत्तर देताना एवढं परफेक्ट उत्तर द्यायचं की ही तक्रार आहे ती पूर्णपणे खोटी आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मी यात माग पैशाची कुठलीच मागणी केलेली नाही आहे किंवा पैशासाठी छळ केलेला नाही आहे, कुठलाच छळ केलेला नाही आहे. त्यामुळं माझ्या विरुद्ध चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल करू नये. अन्यथा जर त्यांनी चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल केली तर तुम्ही कुणीतरी मॅनेज होऊन ही चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल केलेली आहे असा मी आरोप करेन. पोलीस स्टेशन आणि पोलीस जर त्यांनी चारशे अठ्ठ्याण्णवची तरीही केस दाखल करून घेतली तर तुम्ही पोलीस स्टेशनच्या विरोधात किंवा मग हाय आणखी कोणाच्या विरोधात हायकोर्टात कारवाई करू शकता. मग तिला उत्तर द्या किंवा चारशे अठ्ठ्याण्णवची होणार नाही झाली सगळे आडा म्हणजे जर तुमच्यावर चारशे अठ्ठ्याण्णवची केस झाली तर सगळे अडकले म्हणून समजा, कारण का तुमच्या अर्जामध्ये असं कुठेच लिहिलेलं नाही आहे की पैशासाठी तुम्ही छळ केला आहे किंवा मग मारहाण केली आहे किंवा मग पैशासाठी तुम्ही त्यांना शिवीगाळ केला आहे, असं त्या अर्जामध्ये कुठेच लिहिलेलं नसेल. ते तर त्याचे तुम्ही प्रत घेतलेली असेल, प्रत सही शिक्क्याची तुमच्याकडे असेल तर तुम्ही चारशे अठ्ठ्याण्णवची त्यांनी केस तुमच्यावर होणार नाही. व चारशे अठ्ठ्याण्णवची केस देण्याची गरज पैशासाठी छळ करणे किंवा मग छळ होणे याच्यासाठीच चारशे अठ्ठ्याण्णव अ दाखल केलेला जातो. बाकी जर तुमचा फक्त छळ केलेला असेल, मारहाण केली असेल किंवा मग शिव्या दिलेल्या असतील तर ह्याच्या ह्या कारणांवरनं चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल होत नाही. जर पैशासाठी जर तुम्ही छळ किंवा मारहाण किंवा मग शिव्या दिलेल्या असतील पैशांसाठी तरच चारशे अठ्ठ्याण्णव अ केस दाखल होते. जर तुम्हा तुम्हाला केस के पत्नीने केलेल्या अर्जामध्ये जर पैशाचा कुठेच उल्लेख नसेल तर तुम्ही त्याची प्रत घ्या सही शिक्क्याची व तुम्ही त्यांना जबाब देऊ शकता की मी पैशासाठी कुठेच छळ तिचा छळ केलेला नाही आहे, तुम्ही चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाखल करू शकत नाही आणि जर तुम्ही तसं करण्याचा प्रयत्न केला तर मी सगळ्यांविरोधात तक्रार दाखल करेल की ह्यांनी मॅनेज होऊन चारशे अठ्ठ्याण्णवची केस दाख दाखल केलेली आहे म्हणून. तर आज त्यावेळी तुम्ही फाय ज्यावेळेस त्या अर्ज व्यवस्थित वाचला, जर त्याच्यामध्ये पैशाचा कुठेच उल्लेख नसेल तर तुम्ही त्याचा फायदा घेऊ शकता व त्यांना सांगू शकता की माझ्यावर चारशे अठ्ठ्याण्णवची केस ही होणार नाही, चारशे अठ्ठ्याण्णवची केस होणार नाही, जर तुम्ही दाखल केली तर मी तुमच्या विरुद्ध आर आरोप तुमच्या विरुद्ध केस दाखल करेल. जर तुमच्या नातेवाईकांवरही त्यांनी चारशे अठ्ठ्याण्णवची केस जर दाखल केलेली असेल आणि त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी पैशासाठी जर तिचा छळ केलेलं नसेल, मारहाण केलेली नसेल तर त्यांच्याच विरुद्धसुद्धा चारशे अठ्ठ्याण्णवची केस ही दाखल करता येत नाही. त्यामुळं तुम्ही त्यांचंही नाव आरोपाच्या लिस्टमधून काढू शकता. हायकोर्टात जाऊन क्रॅश म्हणजे आरोपी म्हणून नाव कमी करता येईल तुम्हाला. व आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं की चारशे अठ्ठ्याण्णवची केस ही कशी दाखल होऊन देऊ नये किंवा दाखल झाली तर काय करावे हे आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलं. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.